शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ग्रामसचिवालय इमारतीच्या खिडक्यांना बसवलेल्या आरशासारख्या काचा बदलण्याची मागणी कोंढापुरी येथील ग्रामस्थ विजय संभाजीराव ढमढेरे यांनी कोंढापुरी गावचे सरपंच संदीपराव डोमाळे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि राजाराम रासकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कोंढापुरी येथील सरपंच संदीपराव डोमाळे, ग्रामपंचायत अधिकारी राजाराम रासकर यांना दिलेल्या निवेदनात कोंढापुरी येथील ग्रामस्थ विजय ढमढेरे यांनी म्हटलंय की कोंढापुरी येथील रहिवासी असून माझे निवासस्थान कोंढापुरी ग्राम सचिवालयाजवळ आहे. कोंढापुरी ग्रामपंचायतीच्या ग्राम सचिवालयाचे काम नुकतंच पूर्ण झालंय. ग्राम सचिवालय इमारतीच्या खिडक्यांना आरशासारख्या काचा बसवल्या. ग्राम सचिवालय इमारतीच्या पश्चिम दिशेला बसवलेल्या आरशासारख्या काचांवर पश्चिम दिशेला सूर्य आल्यानंतर सूर्यप्रकाश ग्राम सचिवालय इमारतीच्या खिडक्यांच्या आरशांवर पडून माझ्या निवासस्थानाच्या गच्चीवर परावर्तित होत असतो. सूर्यप्रकाश ग्राम सचिवालय इमारतीच्या खिडक्यांच्या आरशाच्या काचावर पडून माझ्या इमारतीच्या गच्चीवर परावर्तित होत असल्यामुळे माझ्यासह माझ्या घरातील कुटुंबातील सदस्यांना गच्चीवर फिरल्यानंतर डोकेदुखी, मळमळ असा त्रास होतोय. त्यामुळे ग्राम सचिवालय इमारतीच्या पश्चिम दिशेला बसवलेल्या आरशासारख्या काचा बदलण्याची मागणी या अर्जाद्वारे केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.